श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरे. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. परमार्थाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी तीन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक. महाराज, आपला परमार्थ सूत्ररूपाने सांगा. महाराजांचं उत्तर, अखंडमुखी रामनाम आत असावे अनुसंधान, हाच सगळा परमार्थ जाण. काय हे फार थोडक्यात वाटतं. थोडक्यात समाधान न होणं हेच तर मुळी देहबुद्धीचं लक्षण आहे. एक भगवंताचे नाम घट्ट धरावे आणि त्यामध्ये एकतानता करावी आणि स्वतःला पूर्णपणे विसरून जावं. मी नाम घेतो हे देखील विसरून जावे. प्रपंचात भगवंताच्या साक्षीत्वाने वागा. हवे नको पण टाकून द्या, राम करता ही भावना ठेवा. विषय मालकीने भोगा. आपला गुण भगवंताकडे लावा. लहान मूल होऊन देवाकडे जा. रामाला आपले सुखदुःख सांगा. देहभोगाला कंटाळू नका. काळजी घ्या पण काळजी करू नका. निर्भय बना आणि अशा रीतीने जिवंतपणे आपले मरण पहा. प्रश्न क्रमांक दोन. महाराज, प्रपंचापासून परमार्थ शिकावा असे आपण म्हणता, याचा अर्थ काय? महाराजांचं उत्तर, एका मनुष्याने तीस वर्ष मनापासून नोकरी केली. तो म्हणाला की भगवंताची पूजा आणि भक्ती कशी करावी हे मी नोकरीपासून शिकलो. त्याला विचारलं की ते कसं? तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की नोकरीमध्ये वरिष्ठांच्या मर्जीप्रमाणे वागावं लागतं. तो जिथं बदली करेल तिथं आपल्याला जावं लागतं. मग घरात अडचण असली तरी तिथं आपलं काही चालत नाही. म्हणजे आपले पण बाजून बाजूला ठेवावे लागते. मी निवृत्त झाल्यावर मालक तेवढा बदलला. सध्या मी वरिष्ठाच्या ठिकाणी भगवंताला ठेवलं आहे. भगवंत हा श्रेष्ठ वरिष्ठ आहे, कारण तो माणसासारखा स्वार्थी नाही. अत्यंत निस्वार्थी असल्यामुळं तो माझ्या हिताचेच नेहमी घडवून आणतो. म्हणून मी आता अत्यंत आनंदात आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक माणसाने आपल्या प्रपंचातून परमार्थ करायला शिकलं पाहिजे. प्रश्न क्रमांक तीन. साधकाच्या प्रगतीच्या पायऱ्या कोणत्या?
महाराजांचं उत्तर, ज्या लोकांना आपल्यामध्ये दोष आहेत हे कळतच नाही ते लोक अगदी खालचे समजावेत. ज्यांना आपला दोष कळतो ते दुसऱ्या प्रतीचे समजावेत. आपण प्रयत्न करून सुद्धा भगवंताच्या आड येणारा दोष जात नाही म्हणून तळमळ असणारे लोक हे सर्वात चांगले. साधकाने तसं बनलं पाहिजे. मुंगी डोंगरावर चढण्याचा प्रयत्न करते आणि कालांतराने का होईना पण वर पोचल्याशिवाय राहत नाही, हे ध्यानात धरून आपण प्रयत्नाला लागूया. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा. हां.